महाराष्ट्र राज्यातील आश्रमशाळांविषयीच्या तक्रारी दिवसेंदिवस वाढतच चालल्यात. आश्रमातील गूढ मृत्यू यामुळे तर संशयांचं धुकं गडदच होताना दिसतंय. अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील डोंगरदऱ्यातील कोथळे गावच्या आश्रमशाळेतील इयत्ता दहावीमध्ये शिक्षण घेणाऱ्या उमद्या मुलीचा मृत्यू होऊन महिना होत आलाय. मात्र तिच्या मृत्यूचं गूढ अजूनही उकललेलं नाही. ऐन तारुण्याच्या उंबरठ्यावर असलेल्या भविष्याची मोरपंखी स्वप्न बघणाऱ्या वर्षानं मृत्यूला का कवटाळलं? तिच्यावर अशी कोणती आपत्ती कोसळली की तिनं सुंदर आयुष्याला सुरुवात होण्यापूर्वी ते संपवलं? अकोले तालुक्यातील डोंगरदऱ्यात काही शेकडो लोकसंख्या असलेल्या कोथळे या गावातील उन्नती शिक्षण मंडळाच्या अनुदानित आश्रमशाळेत गरीब कुटुंबातील वर्षा कुशाबा धिंदळे या सोळा वर्षे वयाच्या मुलीचा गुरुवार अकरा सप्टेंबरला रहस्यमय मृत्यू झाला. वसतिगृहात राहणाऱ्या वर्षाचा मृत्यू झाल्यानंतर आश्रमशाळेच्या कर्मचाऱ्यांनी समक्ष जाऊन तिच्या आईवडिलांना कळवल्यानंतर त्यांच्यावर तर आकाशच कोसळलं. रोजंदारी करून जीवन जगणाऱ्या धिंदळे कुटुंबियांवर मोठं संकट आलंय. वडील कुशाबा आणि आई फसाबाई यांना काय करावं ते सुचेना.
ते कामाटी आला असं दोन मोटरसायकल घेऊन, म्हणे चला चला तुम्हाला संगमनेरला न्यायची. मग आम्ही तसंच दोघं पण निघालो. मंडळी रडायला लागली, माझा हुरडा भरून आला. मग आम्ही गेलो गावापर्यंत. गेल्यानंतर मग तिथं गावकरी म्हणे कुठं तुम्ही दोनच मुलांना नेता असता, तर म्हणला हो बरोबर आहे, जोडी पाहिजे कोणतरी. मग असे गावकरी म्हणले आपण एक मोठी गाडीच घेऊ ना, मग जाऊ ना. मग गाडी एक पिकअप घेतली. मग आम्ही राजूरला गेलो. तिथं डायरेक्ट म्हणे संगमनेरले, मग डायरेक्ट संगमनेरला गेलो तिथं. मग तिथं आम्हाला विचारलं म्हणे कसं काय झालं काय, म्हणला मला काय माहीत नाही, बाकीचं मी कामावर नाही रे आता चालू आहे, मला माझी मुलगी दाखवा कुठे. तर मग त्यांनी दाखवलं तर आहे पडलेली, बसलो रडत. म्हणून आता सकाळचं हे पी एम करावं लागेल आज तसं. मग अख्खी रात काढली तिथं बसून. मग तिकडं पी एम करायला ते आपल्या लोणीला लोणीला गेलो. मग तिकडं दिवसभर तिकडंच पार दहा साडेदहा दोन वाजता तिथून निघालो, तर इथं चारला पोचलो.
सकाळी उठली, मस्तपैकी आंघोळ बिंघोळ करली, कपडे बदलली, ती शाळेत गेली. म- म्हण म्हणते मा मम्मी मी जाते, तर म्हणलं मग जा बाळा, मी आले परत संध्याकाळी. ती जशी शाळेत गेली तशी मला भेटलीच नाही.
मग शाळेची माणसं मला सहा वाजता न्यायला आली.
गेलं तर तिथं काय संपेल.
तिथं काहीच नव्हता, ती संपली होती.
राजूर पोलिसांना या घटनेची माहिती मिळाल्यावर पोलीस निरीक्षक राहुल पाटील आणि पोलीस कर्मचाऱ्यांनी आश्रमशाळेला भेट दिली. पोटात विष गेल्यानं वर्षाला सुरुवातीला संगमनेर येथील खाजगी रुग्णालयात आणि त्यानंतर लोणी येथील प्रवरा ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आलं. मात्र उपचारापूर्वीच तिचा मृत्यू झाला होता. मृत्यूनंतर झालेल्या उत्तरीय तपासणीत वैद्यकीय अधिकाऱ्यांनी पीएम रिपोर्टमध्ये मृत्यूचं कारण पॉयझन असं दाखवलंय. राजूर पोलिसांनी घटनास्थळ, मृतदेहाचा पंचनामा करून अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. अकोले तालुक्यातील शिसवत या गावात धिंदळे हे एक गरीब कुटुंब आहे. वर्षाचे वडील शेती करून उदरनिर्वाह करतात. ज्या दिवशी तिचा मृत्यू झाला त्या दिवशी ती शाळेत इंग्रजी विषयाचा पेपर लिहित होती. पेपर लिहिता लिहिता तिला अस्वस्थ वाटू लागलं होतं. वर्षा हिला आई, वडील आणि भावंड आहेत. तिचा मृत्यू कशाने झालाय हे समजलंय, मात्र त्या मृत्यूचं नेमकं कारण काय याचा शोध घेणं बाकी आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक राहुल पाटील, सहाय्यक फौजदार G T Phatangare, head constable Korde हे करतायत. या घटनेत काही राजकीय हस्तक्षेप तर नाही ना, असा प्रश्न सामान्य माणसांना भेडसावतोय. वृत्तसंकलन विभाग, सी चोवीस तास, अकोले.